नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पालकची खमंग आणि खुसखुशीत अशी पुरी, तर ही पालकची खास्ता पुरी अगदी बनवायला साधी सोपी रेसिपी आहे आणि मस्त टेस्टी अशी पुरी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये अर्धी जुडी पालकाची घातली. पालक चांगला उकळून घ्यायचा आहे. दोन उकळ्या आल्या की गॅस बंद करायचा आहे आणि हा पालक आता थंड पाण्यात टाकून घेणार आहोत आपण. तर छान पालक असा मऊ झालेला आहे. पालकाचं हे उकळलेलं पाणी तुम्ही दुसऱ्या भाजीतही वापरू शकता. तर इथे आपण आता वाटण करून घेणार आहोत. इथे मी चार हिरव्या मिरच्या, सहा सात लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर घेतली. हे चांगलं अगोदर बारीक वाटून घ्यायचे आणि त्यानंतर आपण पालक वाटून घेणार आहोत. तर हे अगोदर का वाटलं तर पालक घातल्यानंतर मिरची आणि लसूण वाटलं जात नाही, अगदी बारीक अशी पेस्ट तयार होत नाही. तर यामध्ये आता आपण पालक घातलाय, तर हे आता पालकासोबत आपल्याला सगळं मिश्रण वाटून घ्यायचंय. हे बघा, पालकाची पेस्ट तयार छान झाली. आता यामध्ये आपण चमचाभर तीळ घातलेत आणि चमचाभर मीठ घातले, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्या आवडीनुसार. आता हे चांगलं पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा घातलाय, ओवा चांगला हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे स्वाद छान येतो पुरीला. आता हे अगोदरच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मुलं पालकाची भाजी वगैरे खायला कंटाळा करतात, तर अशी पुरी किंवा पालकाची भजी असं बनवून दिलं तर अगदी आवडीने खातात आणि खमंग आणि खुसखुशीत जिभेला चव आणणारी ही पुरी आहे. तर यामध्ये आता दोन चमचे आपण बारीक रवा घातलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तेवढं पूर्ण पीठ मी घालून घेतलेलं आहे. त्या यामध्ये चमच्याने अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. पालकची जे पेस्ट केलेली आहे आपण त्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच आपण घालून घेणार आहोत. वरचं पाणी वगैरे आपण याला वापर करणार नाहोत, फक्त पालकाच्या पेस्टमध्ये हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं अजून मला पीठ इथे लागतंय, तर मी अजून थोडंसं पीठ घालते, म्हणजे परत अर्धी वाटी मी एवढं पीठ घातलेलं आहे. तर एकूण दीड वाटी पीठ आणि दोन चमचे बारीक रवा लागलेला आहे यामध्ये. तर हे पीठ मळताना अगोदर चमच्यानेच पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर हाताने मळायचं आहे. म्हणजे त्यामध्ये जे आपण हिरवी मिरची घातलेली तिखट आहे हिरवी मिरची आणि नंतर आपल्या बोटांची आग पडते. आता हे बघा, पीठ चांगलं मळून झालेलं आहे. असं चांगलं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, पुरीला असं घट्टच पीठ पाहिजे. तर आता आपण याच्या लाट्या करून घेणार आहोत. तर एक एक लाटे करून आपण आता हे लाटून घेणार आहोत. तर याला पिठाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही लाटताना, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, छान पुरी लाटली जाते आणि मऊ असं पीठ तयार झालेलं आहे. इथे आता आपली पहिली पुरी लाटून झाली, दुसरी पुरी ही आपण अशीच या प्रकारे लाटून घेतलेली आहे. अशा एक एक पुऱ्या लाटत बसण्यापेक्षा मोठी एक चपाती लाटून घ्यायची आणि त्याची वाटीने किंवा ग्लासाने त्याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. छान पुऱ्या त्याही तयार होतात.
तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही पुरी तळून घेतोय. तर छान तेल कडकडीत असं गरम होऊ द्यायचंय. मस्त पुऱ्या फुगल्या जातात. हे बघा, मस्त पुरी फुगलेली आहे. आता आपण या पुरीला पलटी करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर पु-, पुरी जास्त फुगल्यामुळे काय होतं, कडनी थोडंसं कच्चं राहिल्यासारखं वाटतं, म्हणून हे झाऱ्याने असं थोडंसं वरतून दाबून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून एकसारखी पुरी तळली जाते. तर दुसरी ही पुरी आपण तळून घेतोय. तर हे बघा, दुसरी ही पुरी मस्त फुगलेली आहे. अगदी टम्म पुऱ्या फुगलेल्या राहतात आणि खमंग खुसखुशीत अशी पुऱ्या तयार होतात. हे बघा, थोडंसं वरतून मी झाऱ्याने असं दाबून घेतले, म्हणजे खालतून सगळीकडून पुरी छान तळली जाते. कलरही मस्त आलेला आहे पुऱ्यांना. तर याच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. त्याच्यासोबत शेंगदाणा चटणी केली. मस्त खमंग खुसखुशीत खस्ता पुरी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.